नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Shriram Patil, Shree Swami Samarth Dairy farm या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत करत आहे. शेतकरी मित्रांनो, आपण यावर्षी तूर पिकामध्ये आंतरपीक मका घेतलेला आहे. हे तुरीचे जे अंतर आहे दोन तासांनी त्याला दहा फूट आहे. दहा फुटामध्ये आपण दोन तास जवळजवळ मका घेतला. हा बेड आहे. हे जवळपास सहा सहा इंच अंतर आहे दोन तासातील आणि असं दीड ते दोन फूट आहे. बेडवरती मका लागवड केलेली आहे. आणि विशेष म्हणजे मी पाच प्रकारच्या व्हेरायटी लावल्या आहे. सिजेंटा पासष्ट चाळीस, गोदरेज, रायडर आणि सी पी तीनशे तेहतीस. सी पी तीनशे तेहतीसमधली एक व्हेरायटी आहे तिच्याकडून चांगला जवळपास, आणि एक हायटेक हायटेकची व्हेरायटी चांगली निघाली. ह्या दोनच व्हेरायटी चांगल्या निघाल्या. पेरणी नियोजन मक्याचं विशेष म्हणजे अठरा जून रोजी आपण टुकटुक टोकन यंत्राद्वारे आपण लागवड केलेली आहे. दोन झाडांतील सहा फूट आणि बाजूला दोन फूट अंतर आहे. त्यानंतर खत नियोजन आपण पेरणीच्या वेळेस दहा सव्वीस सव्वीस एक एकरात एक बॅग दिलेली आहे. जवळपास आपला मका पंचेचाळीस ते पंचावन्न दिवसाचा होता तेव्हा आपण युरिया हे खत खत दिलेलं आहे. तण नियंत्रणासाठी आपण टॉर्च तणनाशक वापरलेलं आहे, जे बी एस एफचं टिंजर आहे त्याचमधला कंटेन घेतलेला आहे. अशा प्रकारे आपण हे आतापर्यंत नियोजन केलेलं आहे. या शेताचे पूर्ण मका मक्या शें कणसं खोडलेलं आहे आपण ना, पूर्ण कणसं खोडलेलं आहे. फक्त हे व्हिडिओ बनवण्यासाठी आपण ना ठेवलेले होते. तर शेतकरी मित्रांनो, मी काही कंपनीचा प्रचार करत नाही आहे. हेच एक व्हरायटी मला चांगली वाटली म्हणून हा व्हिडिओ बनवत आहे. सी पी तीनशे तेहतीस. थोडं समोर घ्या कॅमेरामन. हे टोटल कणसाची साईज चांगली आहे. म्हणजे असे कणसं जनरली असतात, पण विशेष म्हणजे आपलं झाडाचं जे अंतर आहे फक्त सहा इंच आहे. हे पहा, सहा इंच अंतर आहे फक्त, सहा इंच अंतर झाडाचं आणि असं जवळपास दोन फूट आहे. आणि तूर जवळपास तुरीचे मूळ लॉंग डिस्टन्स जवळपास चार मुळापासून चार फूट, तूर ते मग चार फूट येईल. आणि बाजूला आपण फवारणी केलेली आहे. हा कॅमेरा चालूच ठेवूया. बाजूला आपण एक फवारणी केली आहे. कंस आज उचलले, कंस आज उचलले, थोडे बाकी होते. चला कॅमेरा नाही ऐकलं. बाजूला आपण फवारणी केली आहे. याच्यावर तुरीवर स्प्रे काढलेला आपण, तुरीचा स्प्रे काढलेला आहे. आता पूर्ण मका खाली झोपलेला आहे, म्हणजे कणसं काढून बाहेर काढलेलं आहे. आणि तुरीवरती आपण पहिली फवारणी केलं आहे प्रोफेक्स सुपर आणि जिब्रेलिक ॲसिड, आणि तुरीचं बियाणं आपण घरचं वापरलेलं आहे. व्हिडिओमध्ये काही माय प्रश्न विचारला असल्यास आपण कमेंटमध्ये कमेंट बॉक्समध्ये जरूर विचारा. नमस्ते.